बोलो पक्षप्रवेश सोहळ्यासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाणजी जयकुमार गोरे साहेब उपस्थित आहेत सुरुवातीला श्री राजनजी पाटील माजी आमदार अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकार परिषद मी आदरणीय रवी भाऊंना विनंती करतो की राजनजी पाटील यांचं भारतीय जनता पार्टीत स्वागत करावं भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा यानंतर श्री यशवंतजी माने माजी आमदार मोहोळ विधानसभा मतदारसंघ बोलो भारत माता की भारतीय जनता पार्टीचा यानंतर श्री विक्रांतजी माने विक्रांतजी पाटील विक्रांतजी उर्फ बाळराजे पाटील चेअरमन लोकनेते बाबूराव पाटील साखर कारखाना अजिंक्य राणाजी पाटील अजिंक्य राणा पाटील माजी प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी आघाडी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष होते अजिंक्य राणा पाटील श्री प्रकाश चौरे तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस मोहळ प्रकाशजी चौरे दीपक दीपक माळी माळी उपाध्यक्ष सोलापूर जिल्हा काँग्रेस राष्ट्रवादी पार्टी श्री अश्लम चौधरी जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी श्री भरत सुतकर संचालक सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या सर्व विक्रांतजी माने जी माने, माने बाकी जवळपास शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी आहेत प्रमुख मोहोळ तालुक्यातील प्रमुख नेत्यांचा प्रवेश झालेला आहे सज्जनजी पाटील जालिंदर लांडे, लांडे प्रमोदजी डाके अॅडवोकेट राजाभाऊ गुंड पाटील उपस्थित राज्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय रेवेंद्रजी चव्हाण साहेब ज्यांनी सोलापूर जिल्ह्याचं पालितत्व स्वीकारलेलं आहे ते या राज्याचे ग्रामविकास मंत्री आमचे स्नेही जयाभाऊ ज्यांनी गेले तीन ते चार वर्ष या दिवसाची हा दिवस यावा असा प्रयत्न करत असणारे आणि पक्षविरहित आमच्या बरोबर अतिशय बंधुत्वानं त्यांनी अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये काम केलं ते आमचे दुसरे दादा कल्याण शेट्टीजी ज्यांनी मोहोळ तालुक्यातील स्वाभिमान घाण ठेवायचा नाही अशा एका नव्या उमदेन मोहोळ तालुक्याचं नेतृत्व करीत असताना मोहोळ तालुक्याचा स्वाभिमान घाण ठेवला जाणार नाही खबरदारी घ्यायची म्हणून आज इथं भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या समिती प्रवेश करत असणारे आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार आमचे मित्र यशवंत तात्या माने या आपल्या विभागाचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष चव्हाण सर मंचकावर असणारे सर्व मोहोळ तालुक्यातील ज्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला ते माझे सगळे सहकारी इथं उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे तालुक्यातले आणि जिल्ह्यातील सर्व सहकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो मी अधिक आपला वेळ घेणार नाही जयाभाऊनी याचं सांगित इथं आपल्याला आश्वासित केलेलं आहे मी त्यांना एवढंच आश्वासित करतो त्यांना आणि अध्यक्ष साहेबांना की आम्ही निष्ठेनं राहणारी माणसं आहोत आम्ही सत्तेसाठी संधी साधून राज करणारा आमचा वारसा नाही आमचा विचार नाही तशा प्रकारची आमची राजकीय वाटचाल नाही आहे आणि म्हणून मी गेली चाळीस वर्ष त्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे राहिलो कुठल्याही सत्तेची अपेक्षा न करता राहिलो इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष आदरणीय मोदी मोदीजींचं नेतृत्व या राज्यामध्ये आदरणीय देवाभाऊचं नेतृत्व ही कसं भक्कम होईल भारतीय जनता पक्षाचा विचार शेवटच्या माणसापर्यंत कसा जाईल याच्यासाठी मी आणि आमच्या तालुक्यातील कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेऊन रात्रीचा दिवास करून या या जिल्ह्यातील लोकांचं मत परिवर्तन करून येत्या काळामध्ये जिल्ह्यामधल्या ज्या ज्या निवडणुका होतील त्या त्या निवडणुका एकता भारतीय जनता पक्ष आपला झेंडा तिथं लावल अशा प्रकारची आपल्या सगळ्याच्या वतीनं जुन्या नव्यांच्या वतीनं अध्यक्ष महोदयांना आणि आमच्या जयाभवन इथं आश्वासन करतो आणि एवढंच सांगतो की आम्ही पक्ष बदलणारी माणसं नाहीये इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत रक्तात रक्त आहे तोपर्यंत तुमचं कमळ हातात घेऊनच आमचा पाटील परिवार पुढचा कार्य करल एवढं आश्वासित करतो पुन्हा एकदा जयाभाऊंच आमच्या अध्यक्षांचं आणि सचिन दादांचं मनकपूर्वक आभार मानतो आपण सगळेजण आलात आपल्या सगळ्यांचं मी मनकपूर्वक आभार मानतो आणि माझ्या दोन संपतो धन्यवाद